नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हारमध्ये प्रथमच भारत टॅलेंट सर्च (BTS) परीक्षेचे यशस्वी आयोजन. जव्हार सारख्या दुर्गम आदिवासीबहुल भागामध्ये विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मक युगाची जाणीव व्हावी, जीवनाभिमुख कौशल्ये वृद्धिंगत व्हावी या उद्देशाने यावर्षी प्रथमच एज्युमिट अकॅडमी मार्फत भारत टॅलेंट सर्च (BTS) परीक्षेचे यशस्वी आयोजन सौ पल्लवी नाना आटोळे, तालुका समन्वयक BTS परीक्षा, जव्हार यांच्या मार्गदर्शनात भारती विद्यापीठ शैक्षणिक संकुल, जव्हार या ठिकाणी दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी सकाळी ठीक 11 ते 1 या वेळेत करण्यात आले. सध्याच्या स्पर्धेच्या युगात निकोप स्पर्धा करणारी, सर्वांगीण विकास साधणारी, विजेत्यांना जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय बक्षिसांसोबतच शास्त्रज्ञ, लेखक, कवी याबरोबरच संसद भवन, राष्ट्रपती भवन, विधान भवन, इस्रो इत्यादी ठिकाणी भेटी घडवणारी, NEP 2020 व NCF 2023 नुसार होणारी महाराष्ट्रातील एकमेव अशी भारत टॅलेंट सर्च (BTS) परीक्षा गडचिरोली, चंद्रपूरपासून ते जव्हारपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळी घेण्यात आली. या परीक्षेसाठी जव्हार परिसरातून 56 विद्यार्थी बसले होते. परीक्षा यशस्वी आयोजन केल्याबद्दल पालक, विद्यार्थी, शिक्षक यांनी आनंद आणि समाधान व्यक्त केले. सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक यांचे आभार व्यक्त करण्यात आले. सदर परीक्षा इयत्ता पहिली ते आठवी मधील मराठी, इंग्रजी, सेमी इंग्रजी माध्यमातील सर्व शाळांतील सर्व विद्यार्थी देऊ शकतात. ही परीक्षा 92 जव्हार सोबतच संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी दिली. जव्हार येथे परीक्षा सेंटर उपलब्ध करून यशस्वी आयोजनासाठी सहकार्याबद्दल भारती विद्यापीठ शैक्षणिक संकुल प्रशासनाचे मनःपूर्वक धन्यवाद. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, ज्ञानात वृद्धी व्हावी आणि स्पर्धात्मक युगात त्याला स्पर्धा परीक्षेची गोडी लागावी आणि त्यातूनच पुढे जाऊन एक सहज नागरिक घडवण्याच्या दृष्टीने भारत टॅलेंट सर्च परीक्षा अनन्यसाधारण महत्त्व आहे. अशा परीक्षेमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पुढे जाण्याची मोलाची संधी मिळाली. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी विश्वनाथ भोये, जव्हार ब्युरोची रिपोर्ट.